नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आजोबांनी परवानगी दिल्यानंतर कला लगेच मॉडेलिंगसाठी तयार होते आणि खूप छान अशी तयार होऊन बाहेर येते. तर अद्वैत कलाकडेच बघत असतो आणि स्वामीनाथनसुद्धा. तेव्हा स्वामीनाथन कलाकडे बघत अद्वैतला म्हणतात की अद्वैत, तुझी बायको साक्षात लक्ष्मीच दिसते. तर अद्वैत कलाकडेच बघत असतो आणि कला तर ही लाजून खाली बघते. तेव्हा कॅमेरेवाले अद्वैत आणि कलाला कॅमेरेसमोर उभं राहण्यासाठी सांगतात आणि जेव्हा अद्वैत आणि कला कॅमेरेसमोर उभे राहतात तर तो म्हणतो की वा, याला म्हणतात की जोडी. मला फार तर काही करावे लागणारच नाही, कारण नॅचरलच इनफॅक्ट तर जबरदस्त आहे. मी तर अजून पोस्टसुद्धा दिली नाही तरीसुद्धा ही जोडी सगळीकडे हिट होणार आहे. तेव्हा ते ऐकून स्वामीनाथन तर खुश होतात आणि अद्वैत आणि कलासुद्धा. तेव्हा स्वामीनाथन म्हणतात की अद्वैत म्हणजे जे मॉडेल आहे ते चांदेकरांच्या घरातूनच येणार होते, परंतु हे ठरलेले नव्हते आणि आता खऱ्या अर्थाने आपला ब्रँड हा कंप्लीट वाटेल, कारण अद्वैत आणि कला हे एकमेकांना अगदी शोभून दिसत असतात आणि स्वामीनाथन सुद्धा त्यांची जोडी बघून खूपच खुश होतात. अद्वैत मात्र हसून कलाला म्हणतो की आती आगाऊ. तर कला अद्वैतकडे बघत विचारते की का रे असा का म्हटलास? तेव्हा अद्वैत म्हणतो की कारण तू आहेस. तर कला सुद्धा म्हणते की तू सुद्धा आगाऊ आहेस आणि मला तुझ्यात भांडण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो मला सुद्धा तुझ्याबरोबर काही करण्यात इंटरेस्ट नाही. आणि तेवढ्यात स्वामीनाथांचे लक्ष अद्वैत आणि कला यांच्या भांडणाकडे जाते. स्वामीनाथन विचारतात की काय रे अद्वैत, काय झाले, काही प्रॉब्लेम आहे? तर कॅमेरेवाले म्हणतात की सर ते दोघे बोलतात म्हणून मी थांबलो. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही नाही, तुम्ही सुरू करा आणि लवकर संपवा. तर तो मुलगा म्हणतो अद्वैतच्या हातामध्ये ते मणिमंगळसूत्र देण्यासाठी सांगतात आणि सर तुम्ही आपला पहिला फोटो मणिमंगळसूत्र मॅडमच्या गळ्यामध्ये घालतात असा काढूयात. आणि कलाला सांगतो की मॅडम तुम्ही सरांकडे बघून लाजता, अशी स्टाईल करा. तेव्हा अद्वैत कलाच्या गळ्यामध्ये मणिमंगळसूत्र घालतो आणि कला खूपच छान अशी खुश होत अद्वैतकडे बघत असते, अगदी रोमॅन्टिक होऊन आणि एकदम सेम पोज आलेली असते. तर स्वामीनाथन आणि कॅमेरेवाले खूपच खुश होतात. तर अद्वैत कला एकमेकांकडेच बघत असतात आणि ते मणिमंगळसूत्र तो कलाच्या गळ्यामध्ये घालतो. तेव्हा कलासुद्धा खूप खुश असते. त्यानंतर अद्वैत त्या कॅमेरेवाल्यांना विचारतो की झाले का? तर ते म्हणतात की नाही, आता तुम्ही एक काम करा, एकमेकांच्या हातामध्ये अंगठ्या घाला. तेव्हा श्रेया त्या दोघांच्या हातामध्ये अंगठ्या देते आणि लगेच कॅमेरेवाले अद्वैतला खाली बसण्यासाठी सांगतात आणि स्माईल करा. तेव्हा अद्वैत गुडघे टेकून कलासमोर बसतो आणि कलाच्या बोटामध्ये अंगठ्या घालतो. अद्वैतने अंगठी घातल्यानंतर ते कलाला म्हणतात की मॅडम तुम्ही आता अंगठी घाला. तर कलासुद्धा अगदी खुश होऊन अद्वैतच्या बोटामध्ये अद्वैतकडे बघत अंगठी घालते. तेव्हा अद्वैत ते सर्व झाल्यानंतर विचारतो की झाले का? तर तो कॅमेरेवाला म्हणतो की आता तुम्ही एकमेकांच्या करंगळीमध्ये असे व्यवस्थित करंगळी घाला म्हणजे व्यवस्थित अंगठ्या दिसतील. आणि तेव्हा ती पोच झाल्यानंतर लगेच कॅमेरावाले सांगतात की सर तुम्ही आता खाली बसा आणि मॅडम तुम्ही त्यांच्या गुडघ्यावर पाय ठेवा आणि मॅडम तुम्ही पाय ठेवल्यानंतर अद्वैतला म्हणतात की तुम्ही मॅडमच्या पायामध्ये पैंजण घाला. तेव्हा श्रेया अद्वैतच्या हातामध्ये पैंजण देते तर कला ही अद्वैतच्या त्या गो म्हणजे गुडघ्यावर आपला पाय ठेवते. अद्वैत पैंजण घालतो तर कलाचा हा तोलसा म्हणजे ती खाली पडायला लागते. तर लगेच तिचा अद्वैत आपल्या हातामध्ये हात धरतो आणि तिला सावरतो. स्वामीनाथन हे सर्व बघून मात्र गालातल्या गालात हसतात आणि कला अद्वैत एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा कॅमेरेवाला मुलगा म्हणतो की सर तुमचीच बायको आहे, संकोच करू नका, मन मोकळेपणाने तुम्ही पोज द्या. आणि त्यानंतर कलाच्या खांद्यावर हात ठेवून अद्वैतला म्हणजे पोज देण्यासाठी सांगतात. तर स्वामीनाथन म्हणतात की अरे तूच त्यांना एक मस्त पोज दे, म्हणजे ते नक्की छान पोज देतील. तेव्हा छान असे फोटो शूट होतात आणि त्यानंतर तो कॅमेरेवाला मुलगा म्हणतो की अद्वैत सर तुम्ही मॅडम मॅडमच्या कपाळावर तुमचे ओठ ठेवा, मॅडम तुम्ही सरांच्या पाठीमागे हर्ट करा, बघूयात आपण कसे दिसते ते. अद्वैत कला तर एकमेकांकडे बघत असतात. स्वामीनाथन विचारतात की काय रे काय झाले, एनी प्रॉब्लेम? तेव्हा कला अद्वैतच्या गळ्यामध्ये आपले हात घालते आणि आपले कपाळ ही अद्वैत समोर धरते आणि त्याच्याकडे बघत असते. तर अद्वैत हा थोडासा कलाकडे बघत असतो आणि तिच्या कपाळाचा मस्त असा केस घेत त्यांचा मस्त फोटो शूट झालेला असतो. स्वामीनाथन तर खूपच खुश होऊन त्यांच्याकडे बघत असतात आणि त्याच वेळेस जेव्हा कला बाजूला व्हायला लागते तर तिचे मणिमंगळसूत्र हे अद्वैतच्या कोटमध्ये गुंतते. तेव्हा मस्त असा पुन्हा एक फोटो शूट होतो आणि मस्त फोटो असे एकमेकांच्या मिठीत येऊन शूट होतात. तर लगेच स्वामीनाथन त्या दोघांकडे बघून म्हणतात की मिस्टर आणि मिसेस चांदेकर तुम्ही दोघे एकमेकांसाठी किती परफेक्ट आहात हे तुम्हाला दोघांनाच माहिती नाही. खरंच तुमची केमिस्ट्री काय आहे, इतकी नॅचरल, एलिगंट आणि देखणं जोडपं मी आजपर्यंत बघितलेलं नाही. कॅमेरेवाला मुलगा म्हणतो की सर खरंच ही जोडी सर्वत्र सुपरहिट होणार आहे. मी तर म्हणतो तुम्हाला की तुम्ही तुमच्या brand of brand of the setter म्हणून घ्या. तेव्हा स्वामीनाथन सुद्धा खुश होऊन करेक्ट असे म्हणतात. तर कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघून अगदी खुश होतात. पुन्हा एकमेकांच्या हातात, एकमेकांच्या खांद्यावर असे अनेक फोटो त्यांचे शूट होत होत असतात. त्यानंतर इकडे राहुल घरी असतो आणि नैना इतकी खुश होत येते आणि चक्क राहुलला मिठीच मारते. राहुलला म्हणते की अरे आज मी इतकी खुश आहे, इतकी खुश की फायनली इतक्या वर्षाचे स्वप्न माझे आज पूर्ण झाले. मला असे वाटत होते की माझे नाव सगळ्या होर्डिंग्जवर, फोटो हे सर्व पेपरमध्ये यावे असे बऱ्याच दिवसाचे माझे स्वप्न होते आणि ते आज चक्क पूर्ण झाले. तेव्हा राहुल सुद्धा म्हणतो की that's my girl आणि खुश होतो. नैना म्हणते की खरंच thank you so much. आणि आता आपल्या घरातल्यांना कळेल घरातील सर्व काम आली म्हणून घरातील सर्व होत नाही, तुम्ही बाहेर सुद्धा किती फेमस आहात हे सुद्धा मॅटर करतात. आणि थोडीशी ती बाजूला जाते तर राहुल मनात मात्र इतका खुश होतो आणि नैना मूर्ख नैना चांदेकरांच्या सुनीने असे इतके इतके कमी कपडे आणि अशा कपड्यामध्ये मॉडेलिंग केले आणि ते सुद्धा दागिन्याच्या दुसऱ्या ब्रँडचं, हे कळल्यानंतर घरचे तुझे काय करतील याची कल्पना तुला नाहीच ग. दुसरीकडे तू स्वामीनाथांना सगळ्यांच्या नकळत कमिटमेंट देऊन तू ती मोडलीस आणि त्यांच्या आणि अद्वैतचे फोन न उचलून छू झालीस, तर या घरातील सगळे तुला सुद्धा आता छू करतील, म्हणजे नक्की ते तुला घराच्या बाहेरच काढतील हे बघच तू. नैना मात्र आरशासमोर उभी राहून खूपच खुश होत असते. त्यानंतर इकडे काजल सोहमला सांगत असते की आज काही न नुकसान करता काम इतके फटाफट फटाफट केले. सोहम म्हणतो की काय सांगतेस काय, आज काहीच नुकसान केले नाही का? हे सर्व काम करताना काही फुटले वगैरे तर नाही? तर काजल म्हणते की नाही रे, एकदम म्हणजे कसे याची ऑर्डर त्याची ऑर्डर, याचे बिल त्याचे बिल असे जेव्हा सांगते तर सोहम म्हणतो की एक मिनिट, या सर्वांमध्ये याचे त्याला आणि त्याची ऑर्डर त्याला असे तर नाही ना झाले? तेव्हा काजल रागाने म्हणते की अरे नाही, जबरदस्त मी काम केले आज. तर सोहम म्हणतो की नाही, पण तो कॅफेचा मालक आज तुला ओरडला तर नाही ना? तेव्हा काजल म्हणते की अरे मित्रा, तू आपली खरेबाई आहेस का? ती सुद्धा आपल्याला इतके प्रश्न विचारत नाही, त्यामुळे तू जरा शांतच राहा. मी जे काही म्हणते ते तू म्हणजे शांतपणे ऐकून घे. आज मला तुला thank you बोलायचे, कारण आज तू कॅफेत आला नाही म्हणून मी इतके मनापासून हवं तसं काम केलं अगदी मनासारखे. तेव्हा सोहम विचारतो की मी आल्यानंतर व्यवस्थित नीट काम होत नाही का? आणि सोहमचा चेहरा पडतो. तर लगेच काजल म्हणते की झाले का, पडला का तुझा चेहरा? काजल म्हणते की अरे मी फक्त तुझी मज्जा करत होते. तर सोहम म्हणतो की मी आलो नाही मग तुला काहीच कसे वाटले नाही का? काजल म्हणते की अरे तुला कळते का तू आल्यापासून किती प्रश्न विचारतोस, तुला कळते का तू आल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये असे टेन्शन येण्यासाठी लागते, शिस्त आपली शिस्त असेच तू नुसता शिकवत असतो, पण ते सर्व जाऊन दे. आज काम करताना आपणच आपला राजा आणि आपणच आपले काम करत होतो आणि हे करताना खरंच खूप मज्जा आली. सोहम म्हणतो की अगं हे तर खूपच चांगले आहे आणि मी जरा आता येतो. काजल म्हणते की काय रे इतक्या लवकर? सोहम म्हणतो की अगं लेट झाले, घरी वाट बघत असतील. काजल म्हणते की अरे पण आत्ताच आला तू. तर सोहम म्हणतो की तरी सुद्धा लेट होते. तर काजल त्याला बाय करते. सोहम थोडासा नाराजच असतो आणि तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे कला घरी येते आणि नयनाच्या रूममध्ये येऊन नयनाला म्हणते की नयनाताई मी तुझ्याकडे बरोबर बोलते, तू माझ्याकडे बघ. नयना मात्र मोबाईलमध्येच बघत असते आणि कलाला म्हणते की काय ग तुला नीट बोलता येत नाही का? तर कला म्हणते की अगोदर तू नीट वागायला शिक, हे तुला कळले ना? तर नयना लगेच म्हणते की गप्प बस कला, तुझी हिंमतच कशी झाली माझ्याशी असे बोलण्याची? कला म्हणते की काय ग, काय हिंमत होणार नाही, तू काय केले आणि काय केले हे तुला माहितीच असेल. तेव्हा नयना म्हणते की काय ग डोकं वगैरे फिरले की काय, आणि हे सर्व विचारणारी तू मला कोण? तेव्हा कलाला इतका राग येतो आणि कला म्हणते की ताई अगोदर तू माझ्या प्रश्नाचे उत्तर दे, काल संध्याकाळी मी तुला इतके कॉल केले, तू एकही फोन उचलला नाहीस आणि नंतर तर तू फोन बंद केला. तर नयना म्हणते की हे बघ, मी तुझ्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी बांधलेली नाही. कला म्हणते की मला एक गोष्ट सांग की तू कुणालाही घरात विचारले नाही आणि परस्पर ते मॉडेल असाइनमेंट घेतले. तू शूट का केले नाही हे मला माहिती नाही, पण केवळ चांदेकरांच्या नावाने तुला हा मॉडेलिंग असाइनमेंट मिळाला होता. पण तू काय केले, तू शूटला तर पोहोचलीच नाही, तू त्यांना फसवले, त्यामुळे ही नाटक तुझी बंद कर. तर नैना म्हणते की हे पकला मोठ्याने ओरडून तू हा तमाशा करू नको. तर कला म्हणते की काय तमाशा करू नको, तुला कळते का तेथे काय परिस्थिती निर्माण झाली होती, स्वामी सर किती चिडले होते ते. तर नैना म्हणते की हो, मी चांदेकरांच्या फोटोशूटसाठी येणारच होते, पण आयत्या वेळी मला एक काम निघाले म्हणून मला तिकडे जावे लागले. तेव्हा कला म्हणते की काय ग, तुला जर वेगळे काम मिळाले होते तर तू फोन करून त्यांना कळवायला हवे होते, तेथे तुझ्यामुळे अद्वैतला सर्व उत्तरे द्यावी लागली. तर लगेच नैना म्हणते की आवाज खाली, मला ज्या प्रश्नाची उत्तरे द्यायची मी स्वामीनाथांना देईन, तुला नाही, त्यामुळे उगाच तू माझे डोके सरकू नकोस, ऑलरेडीच एकतर मी खूप दमलेली आहे, मला झोपून दे, तू जा निघ इथून. निघ बोलून स्वतः मात्र अंगावर शाल घेऊन झोपते आणि कला नाईलाजाने तिथून निघून येते आणि चेंज करून ती आपल्या रूममध्ये काही आवरत असते. अद्वैतचे काही कपडे ती कपाटामध्ये व्यवस्थित आवरून ठेवत असते. तर अद्वैत येतो आणि काय काय करतेस असे विचारतो. तर कला म्हणते की काय रे, दिसत नाही का की तू इतका सर्व पसारा करून ठेवलास? आणि म्हणतो की मी मिस्टर प्रो अद्वैत म्हणतो की हो आहे ना, परंतु ह्या साफसफाई करताना तू माझ्या वस्तू इकडे तिकडे आवरून ठेवते, त्याने मला खरंच खूप एडिटेड होतं. कला मात्र त्याचे ऐकून घेत नाही आणि आपल्या कामाला ती सुरुवात करते. तर अद्वैत म्हणतो की ऐकले नाही का मी काय म्हटलो ते? कला म्हणते की हो ऐकले ना, तू कायमच म्हणत असतो की एडिटेड होते, दुसरे काहीतरी म्हण, कधी जरा तुला कमी एडिटेड होते, आज मूड बरा आहे जरा म्हणून कमी होत असेल. तेव्हा अद्वैत मात्र रागाने म्हणतो की तू माझ्या वस्तूंना हात लावायचा नाही. तर कला म्हणते की का रे? तर अद्वैत म्हणतो की मला का सुद्धा विचारायचे नाही. कला म्हणते की हे पग चांदेकर, मी सुद्धा आता ह्या रूममध्ये राहते, त्यामुळे मला पसारा नाही सहन होत. तेव्हा अद्वैत म्हणतो की माझ्या रूममधील सर्व गोष्टी ह्या परफेक्ट ऑर्गनाईज असतात आणि ज्या काही माझ्या वस्तू वरती असतात त्या फक्त कामाच्या असतात, गेल्या अनेक वर्षापासून माझ्या रूममध्ये हाच नियम आहे. तर कला म्हणते की हो ना रे, ही रूम तुझीच आहे, त्यामुळे तुझेच नियम चालतील, पण मी सुद्धा तुला तेच सांगते की मी सुद्धा आता या रूममध्ये राहते, त्यामुळेच मी तुला सांगते की मला पसारा नाही बघवत. तेव्हा अद्वैत म्हणतो की मग तो तुझा प्रॉब्लेम आहे, मी काय करू, आणि माझ्या गोष्टीवर तू हक्क दाखवू नकोस. एकतर अगोदर माझ्या रूमवर हक्क दाखवलास आणि आता माझ्या बिझनेसवर सुद्धा हक्क दाखवते. एक सेकंद, तुला जर असे वाटत असेल की आज आपण नवरा बायको म्हणून फोटोशूट केले, लोकांसमोर सर्वांनी आपले कौतुक केले, मग इथून पुढे सुद्धा आपले तेच नाते असेल, एकमेकांशी आपण जुळून घेणार आहोत, पण तसे काही होणार नाही. तेव्हा कला म्हणते की खरंच का चांदेकर, तुला खरंच वाटते का तू आणि मी एकमेकांशी जुळून घेऊ म्हणून? बापरे, मला स्वप्न जरी पडले तर किंचाळल्यासारखे होते. मग मीच तुला सांगते की या जगात कुणीही तुझ्याबरोबर म्हणजे जुळून घेऊ शकत नाही, इतका अशक्यच अवघड कठीण आहेस तू. तर अद्वैत म्हणतो की मग तू स्वतःला खूप साधी समजतेस का? साधी गुणी मितच म्हणजे निरागस. तर लगेच कला म्हणते की बापरे, इतके सगळे गुण जर माझ्यात असते तर काय अवस्था माझी झाली असती माहिती नाही. तुझ्याबरोबर खोलीमध्ये राहणे इतके मोठे आव्हान माझ्या समोर आहे आणि इतके सर्व गुण जर माझ्यात असते तर केव्हाच मी अदृश्य झाले असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की जशा माझ्या वस्तू ह्या अदृश्य होतात तसे का? कला म्हणते की काय रे, सारखे तेच तेच का बोलतोस? तर अद्वैत म्हणतो की तुला माझा इतकाच प्रॉब्लेम आहे तर माझ्याबरोबर तू फोटोशूट करण्यासाठी हो का म्हटलीस? मी तर त्यांना नाही म्हणू शकत नव्हतो, परंतु तू तर नाही म्हणू शकत तर होती ना. इतर वेळी तर तो विरोध करत असते, हे तुझं रोजचंच काम आहे, मग आत्ता काय झाले होते? तेव्हा कला म्हणते की हो बरोबरच आहे, चूक झाली माझी. अद्वैत म्हणतो की हो चूकच झाली. तर कला म्हणते की हे बघ, मी फोटोशूट करण्यासाठी हो म्हटले, ही माझी चूक नाहीच, मी तुला आगाऊ म्हणून बसले आणि समजून बसले, ही तर माझी खरंच खूप मोठी चूक झाली. अद्वैत विचारतो की म्हणजे नेमकं काय? तर कला म्हणते की हे बघ, तू फक्त नुसता आगाऊ नाही तर इतका विक्षिप्त आणि विचित्र आणि अतिशय स्वार्थी माणूस आहे. चांदेकर जरा विचार कर की तेथे स्वामीनाथन किती चिडले होते आणि तू इतका मोठा बिझनेसमन आहे म्हणून आपला ग्राहक आपला देव असतो, इतका साधा प्रश्न सुद्धा तुला नाही माहिती का? आणि त्याच नात्याने मी हो म्हटले आणि इनफॅक्ट तुझी नाचकी होण्यापासून सुद्धा वाचली. तेव्हा अद्वैत म्हणतो की तरी सुद्धा मी तुला हो म्हण असे म्हटलं नव्हतो. तर लगेच कला म्हणते की हे बघ, नाचक्ती तर तुझ्या एकट्याची झाली नसती, अख्ख्या चांदेकर कुटुंबाची झाली असती आणि ते आजोबांना आवडले नसते. दुसरी गोष्ट म्हणजे मला स्वामीनाथ सरांनी जेव्हा विचारले तेव्हा आजोबांना मी फोन करून त्यांची परवानगी अगोदरच घेतली होती. आजोबांची परवानगी एकदा घेतल्यानंतर तुझी परवानगी घेण्याची काही गरजच नाही वाटली मला, म्हणून मी फोटो शूट करण्यासाठी तयार झाले. त्यामुळे आता जे काही झाले ते झाले व बाद झाले, मला तुझ्याबरोबर वाद घालायचा नाही आणि माझ्या झोपेचे खोबरं करून घ्यायचे नाही, त्यामुळे लगेच मला झोपून दे आणि गुड नाईट असे बोलून कला आपल्या अंथरुणावर झोपते. अद्वैत मात्र तिच्याकडेच बघत झोपी जातो. त्यानंतर सकाळ होते तर आबा खुश होऊन हे पेपर घेतात. तर पेपरमध्ये अद्वैत आणि कलाचे मस्त फोटो हे छापून आलेले असतात. आबा खुश होत रजनीला आवाज देतात आणि सकाळी सकाळी खरंच खूप प्रसन्न वाटते हे पग. रजनी बाहेर आल्यानंतर आबा म्हणतात की पग, अद्वैत आणि कला खरंच किती मस्त दिसतात आणि खूप छान वाटते. तर रजनी म्हणते की हो खरंच दोघे खूपच सुंदर दिसतात. आबा लगेच अद्वैत आणि कलाला आवाज देतात आणि सर्वजण खाली येतात. तर आबा लगेच पेपरमधील तो फोटो अद्वैत आणि कलाला दाखवतात. रोहिणी, राहुल आणि नैना जेव्हा हा फोटो बघतात तर एकमेकांकडे बघतच असतात. त्यांच्या तर पायाखालची जमीनच हादरते. तर लगेच आबा म्हणतात की रोहिणी आणि राहुल तुम्ही सुद्धा हा फोटो बघा म्हणून तो पेपर त्यांच्या हातात देतात आणि तो फोटो बघून नैनाला खूपच राग येतो आणि काय गरज होती हिला हे फोटो शूट करण्याची, मला वाटले नव्हते की कला इतक्या आतल्या गाठीची असेल. हिला गरजच नव्हती हे सर्व करण्याची. प्रत्येक वेळेस माझी कोणतीही गोष्ट ती ठरवून नष्ट होत असेल तर त्यावर पाय लावून त्याची वाट लावायची ही गोष्ट हिने ठरवूनच ठेवलेली आहे. हे सर्व तिचे नाही तरी सुद्धा ती मुद्दाम यामध्येही पडली. मी हे सर्व करणार हे समजल्यानंतर हिला आणखीनच हा चेव आला असेल. आणि या दोघांनी हे फोटो कधी शूट केले मला कळले सुद्धा नाही. आणि तेवढ्यात आबांच्या मोबाईलवर एक कॉल येतो. तर रोहिणी राहुलला म्हणते की हे सर्व कधी झाले हे तुला माहिती नव्हते का? तर आबा फोनवर बोलताना म्हणतात की काय, कुठे, असे कसे? आणि सर्वांना ते ऐकून धक्काच बसतो की नेमकं काय झाले असेल ते. आबा लगेच म्हणतात की थांबा मी बाहेर येतो म्हणून आबा रागाने बाहेर जायला निघतात. रजनी विचारते की आबा काय झाले? आणि सर्वजण आबांच्या बाहेर म्हणजे मागोमाग बाहेर येतात. तर बाहेर मस्त असे नैनाने त्या मुलासोबत फोटो शूट केलेले आणि कला अद्वैतचे पोस्टर लावलेले असते. आणि नैना आपला फोटो बघून तर खुश होते आणि येस माझी ॲड पण रिलीज झाली म्हणून खूपच खुश होते आणि आता या सर्वांना माझे कौतुक तर करावेच लागेल. आबा मात्र नैनाचा तो मुलासोबतचा फोटोशूट झालेला बघून खूपच चिडलेले असतात आणि कला अद्वैत सुद्धा घरातील सर्वांना तो फोटो बघून खूपच राग आलेला असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मीडियावाले हे घरी येतात आणि सर्वांची ते मुलाखत घेत असतात. तुमच्या स्वतःच्या ब्रँडमध्ये कला आणि अद्वैत चांदेकर तुमच्या परंपरेला साजेसे असे दिसत आहे आणि त्यात नैना यांनी दिलेल्या परपु पुरुषासोबतचे जे पोजेस हे चालते का तुम्हाला? तुमच्यामुळे त या तरुण पिढीवर चुकीचे आदर्श घालवले जातात हे तुम्हाला कळते का? आणि काहीच वाटत नाही. तर कला लगेच त्यांना म्हणते की थांबा, चांदेकरांच्या घरामध्ये सुनांना पूर्णपणे मोकळीक आहे, मग त्या स्वातंत्र्याचा फायदा करून घ्यायचा की गैरफायदा करून घ्यायचा हे सुनांनी ठरवायचे. तेव्हा कलाचे हे उत्तर ऐकून सर्वजण कलाकडेच बघत असतात आणि नैनाचा मात्र खूपच जळफळाट होत असतो. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.